जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नऊ वाजणार आहेत सकाळचे बरोबर. आज एकोणीस जानेवारी रविवार. तर रविवारची सुरुवात एकदम भंगार झालेली आहे. बरं, आता रजनीगंधा हाऊसिंग सोसायटी वालेकरवाडी येथून आपण भूमकर चौकाची ट्रिप आणली. मला पहिल्यांदा एकशे पंधरा रुपये दाखवले, ठीक आहे. आणि त्यांना भूमकर चौकात जायचं होतं, म्हणजे टाकलं त्यांनी भूमकर चौक होतं आणि त्यांना उतरायचं होतं शनी मंदिरला. मी सांगितलं शनी मंदिर चेंज करा, म्हणजे ड्रॉप लोकेशन चेंज करा, तुम्हाला शनी मंदिराला उतरायचं तर ते तेच टाका. मला वाटलं फेअर वाढेल, उलट फेअर कमी झालं मित्रांनो. दाखवतो तुम्हाला, हे तर ओला आहे. तर हे बघा एकशे चार रुपये, ठीक आहे. आता कस्टमर विषय माझ्या डोक्यात एकदम चिडच झाली आहे डायरेक्ट. तर आता हे गोटूला ट्रिप पडली होती आपल्याला, आपण गोटू टाकलं होतं कात्रजचं. हे बघा ब्याण्णव रुपये, सहा पॉईंट, म्हणजे आता अवघड आहे बघा.
चूतिया बनाया तुमको.
तर ओलाला पण आपण गोटू टाकलं होतं. गोटूला सिंहगड रोडची ट्रिप पडली होती आपल्याला ओलाला तीनशे साठ तीनशे सत्तर रुपये. पण ते काय कस्टमरने उ-, मी उचलली आणि लगेच कस्टमरने कॅन्सल केली. आणि मग नंतर हे भूमकर चौक म्हणलं चला सुरुवात करू भूमकर चौकातून बाणेर, बाणेरवरून तिकडं पुढं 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 जात राहू. पण पहिल्याच ट्रिपला मूड ऑफ झाला माझा. तर असं वाटतंय हे रिक्षा आहे ना सोडून द्यावी, खरंच सांगतो तुम्हाला. एक असंही सहा सात महिन्यात असं अशी सिच्युएशन खराब होणार आहे की अवघड होईल सगळं. कारण bike taxi वगैरे चालू होईल, मग bike taxi झालं तर लोक रिक्षापेक्षा रिक्षापेक्षा cab जास्त प्रिफर करणार मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी. एक तर टू व्हीलर ज्यांच्याकडे पैशाची कमी आहे थोडी, एक सिंगल लोक असतात आणि थोडक्यात गरीब लोक आणि मिडल क्लास लोक जास्त करून टू व्हीलरला प्रिफर करतील, सिंगल लोक असलेली. आणि बाकीचे दोघं तिघं असतील ते कारला, मोठ्या ट्रिप्स. आपण फक्त कशात खेळायचं, शंभरच्या आतमधल्या ट्रिपलाच खेळत बसायचं आपण, एवढंच करायचं. तर बघूया काय होतं. तर मित्रांनो आता आपण आहोत बाणेरमध्ये आणि ही ट्रिप आपण सोडली बाणेरमध्ये. आणि आपण बघा समोरचं दिस. तर फिरून फिरून आपण परत भोपळे चौकातच आलेलो आहोत.
हाय हाय, इतना सुकून.
म्हणजे आपण बाणेर आपल्या इकडं भूमकर चौकातच आलो, इंदिरा कॉलेजच्या साईडला.
काही वेळापूर्वी आपण इथंच होतो. तर इथून आपण एकच पटे वस्ती एकाहत्तर रुपयाची ट्रिप उचलली आणि ती ड्रॉप केल्यावर तिथून परत आपल्याला बालेवाडीला एक ट्रिप पडली. बालेवाडीला किती एकशे नाही ऐंशी का सत्याऐंशी रुपये काहीतरी झाले. तिथून मग आपल्याला परत भूमकर चौकची एक ट्रिप पडली. आता आपण परत तिथंच आलेलो आहे. बघूया आता इथून पुढं कुठं जातोय ते. तर ओलाच्या राईड पडतात ते, पण नुसती अमाऊंट पण दिसू देत नाहीत लोक, पटकन उचलतात ते. तर मला काल एकाने विचारलं की बाबा, म्हणजे म्हणत होता, कमेंट केली होती की बाबा auto clicker लावून ट्रिप उचलणे म्हणजे दुसऱ्यांच्या पोटचा घास हिसकावण्यासारखं आहे, असं काहीतरी बोलत होता. तर मी काय ओलावर जास्त business करत नाही आणि उबरवर केला तर करतो आणि उबरच्या ट्रिप आम्ही वाचून उचलतो. तर auto clicker लावण्याचा काही संबंध नाही आहे इथं. तर auto clicker लावला तर कुठलीही ट्रिप ॲक्सेप्ट होईल, मग ती बारा रुपये किलोमीटर असू दे नाही तर दहा किलोमीटर. तर त्याच्यामुळे मी auto clicker लावत नाही मित्रांनो. बऱ्याच जणांना गैरसमजूत होती की बाबा मी auto clicker लावून ट्रिप उचलतो, तर असं नाही आहे. तुम्हाला तर माहिती आहे मी फक्त उबेरवरच business करतो जास्त करून. तर एकशे साठ रुपयाची ट्रिप आपण संपवलेली आहे आणि ही ट्रिप आपल्याला सोडायची होती. हे तुम्हाला दिसत असेल, हे मेट्रो स्टेशन आहे, संत तुकाराम नगरचं मेट्रो स्टेशन. कस्टमर आहे बघा, हे आपले पोरग चाललेलं आहे, लिफ्टमध्ये घुसले बघा ते. तर चांगली ट्रिप होती, पटकन आणून सोडले आता एकदम टाइम अजिबात वीस मिनिटात एकशे साठ रुपये. तर संत तुकाराम नगर मेट्रो स्टेशनला आपण ड्रॉप केलं कस्टमरला, एकशे साठ रुपये घेतले आणि तिथून लगेचच मला वाकड बस स्टॉपची ट्रिप पडली होती मित्रांनो, पण आपण ॲक्सेप्ट करू शकलो नाही, ती गेली दुसऱ्याला ट्रिप. तर ठीक आहे, आपण आता आलो संत तुकाराम नगर, नाही संत तुकाराम नगर एक आहे, हां हे डी वाय पाटील कॉलेज आहे ना, त्याच्या ऑपोजिट साईडला शनी मंदिराच्या इथे, तिथं थांबलो येऊ. बघूया आता इथून थोड्या वेळ वाट बघूया, नाहीतर मग हॉस्पिटलपाशी जाऊन थांबू. असं रविवारी तिथल्या गर्ल्स हॉस्टेलच्या पोरी फिरायला बिरायला मॉल बिलला जातात, तर इथं थोड्या वेळ वाट बघू, नंतर मग तिकडे जाऊया, बघूया काय होतं इथे. तो अब तक अपना हो गया है पाच ट्रिप में पाच सौ रुपये, एक नंबर काम हो गया है.
सही पकडे हैं.
तर ओला उबेर व्यवसाय, रिक्षा असू दे नाहीतर कार cab असू दे, तर किती अलर्ट राहणं जरुरीचं आहे मित्रांनो. तुम्ही बघा आता मी लास्ट ट्रिप ड्रॉप केली, मला तिथून लगेच भूमकर चौकाची ट्रिप वाजली होती, पण मी ॲक्सेप्ट करू शकलो नाही, तिथं माझं पहिलं नुकसान झालं. तर आतापर्यंत मी ड्रॉप केलं असतं तिथं. तर आता तिथून मी इथं आलो आणि मी बसलो व्हिडिओ एडिट करत आणि इकडे दोनशे चार रुपयाची आपली मुकाई चौकाची ट्रिप रावेतची वाजवत होते, ती पण ॲक्सेप्ट करू शकलो नाही मित्रांनो. आणि खरंच माझं एवढं नुकसान झालं ना, आता दोनशे रुपयाचं नुकसान हो म्हणजे झालं थोडक्यात. आता मला एक माझा एक फायदा झाला असता ती ट्रिप, तर मला डायरेक्ट तिथपर्यंत ट्रिप भेटली असते. आता काय माहीत कुठली ट्रिप भेटते काय, मला तीन चार ट्रिप करत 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 तिथपर्यंत जावं लागेल असं असतं. त्याच्यासाठी तुम्ही अलर्ट राहणं किती गरजेचं आहे याच्यावरून तुम्ही बघू शकता.
तर हे समोर दिसतंय ना तुम्हाला, हे आहे आपलं D Y Patil college, medical कॉलेजच्या आतमधले बॉईज हॉस्टेल आहे. तर इथून आपल्याला एक ट्रिप आलेली आहे, छोटीशी ट्रिप आहे, सत्तर रुपयाची काहीतरी, साठ पासष्ट रुपयाची असेल. तर महिंद्रा अँथिया पिंपरीमध्ये. तर कस्टमरला मेसेज केलेला आहे आणि आता बघूया कस्टमर कधी येतं इथे. तर बघा मित्रांनो, मी काय तुम्हाला रिक्षा घ्या म्हणून कधी सांगितलं नाही. एक माझी मला माझं स्वप्न आहे काहीतरी यूट्यूबर बनायचं होतं मला व्यवस्थित. तर थांबा एक मिनटं, कस्टमरचा कॉल येतो. हॅलो, हां सर, लोकेशन पे हूँ मैं. Okay sir. हां, तर माझं स्वप्न होतं मला यूट्यूबर बनायचं होतं आणि बऱ्यापैकी मी आता असं वाटतंय मला ठीक बनतोय. तर एवढंच होतं. माझी रिक्षा आहे, नील आहे आणि बाकीचे तुम्ही जर नवीन रिक्षा घेणार असाल माझे व्हिडिओ बघून तुम्हाला हप्ता भरायचा आहे, प्लस तुमचं घर चालवायचं आहे आणि इथून पुढे धंदा पण कमी होणार आहे. तर विचारपूर्वक तुम्ही तुमचे निर्णय घ्या. मी काय तुम्हाला फोर्स करत नाही, नाही तुम्ही रिक्षाच घ्या, लयच धंदा आहे, लयच धंदा आहे, कारण परिस्थिती खूप खराब आहे इथून पुढं. कारण तुम्हाला आता बघितलंच असेल, ola पण electric rickshaw काढते मार्केटमध्ये, दोन तीन महिन्यात ते लॉन्च करणार आहे. तर अजून मेट्रो आहे, जे मेट्रो निगडीपर्यंत होणार आहे, ठीक आहे. आणि तिकडून परत शिवाजीनगरपासून, छत्रपती शिवाजीनगरपासून मानपर्यंत एक मेट्रो सुरू होणार आहे ह्याच वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये. आणि वरतून यांचं काय नियोजन आहे की निगडीपासून मुकाई चौक वाकड ती मेट्रो परत तिथं पुन्हा पुढं कनेक्ट करणार आहे. तर असंच सीन आहे. तर धंदा खूप कमी होणार आहे, टू व्हीलर चालू होणार आहे त्याच्यात. तर विचारपूर्वक निर्णय घ्या. चला कस्टमर आले आणि बसूया, निघूया. तर आपण आहोत आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक दिसत असेल तुम्हाला समोर पिंपरीमध्ये. तर साईडला आपण थांबलेलो आहे, बघूया आता इथून ट्रिप कुठली पडते. आपण जस्ट एक सत्तर रुपयाची ट्रिप एंड केलेली आहे. तर भावांनो, आपल्या घराकडची ट्रिप आली होती मला इथून फुलेनगरच्या इथं थांबलेलो आहे मी. इथून मला घराकडची ट्रिप आली होती, पण मी काय ॲक्सेप्ट करू शकलो नाही. मी दुसऱ्या मोबाईलमध्ये इंस्टाग्राम बघत होतो, इंस्टाग्राम, आणि त्याच्यामध्येच ती इंस्टाग्रामलाच डायरेक्ट गेली उबेरची ट्रिप. चांगलं झालं असतं, लगेच घरी पळालो असतो राव. तर काय माहिती कधी येते आता. असं एक बोटा इथेच ठेवावं लागेल त्याच्यावर. आणि गोटूला होती ट्रिप.
तर आता आपण फुलेनगरला होतो, तर फुलेनगरवरून आपण एक ट्रिप घेऊन आलो होतो आकुर्डी चौकात. ऑफलाईन ट्रिप होती, पन्नास रुपये घेतले आणि आता तिथून आपण एम टी आलेलो आहे. तर आपला खूप मोठा लॉस झाला आज, बऱ्यापैकी चांगलं अर्निंग झालं असतं. तर एक दोनशे रुपयाची ट्रिप उचलली गेली नाही आपल्याकडून, नंतर एकशे अठराची उचलली नाही गेली, परत एक्क्याण्णवची ट्रिप जी आपल्या घरापाशी होती ती पण नाही उचलली गेली. तर अशा रीतीने भरपूर लॉस झाला आज. तर ठीक आहे, होत राहतं. आज किती वाजता निघालो होतो? आठ साडेआठ वाजता काहीतरी पहिली ट्रिप आपण उचलली होती आणि त्याच्यानंतर साडेआठ, साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, साडेबारा म्हणजे एक ऑलमोस्ट चार ते पाच तास काम केलेले आपण आणि business झालाय सातशे रुपये. तर चार चार साडेचार तास काम केले फक्त. आता ट्रिप पडतात आहे, पण आता मी घरी आलोय. आता घरी जेवण वगैरे करू, आराम करू आणि नंतर निघालो तर निघाल नाही, पण सातशे रुपयेपर्यंत तरी अर्निंग झालेलं आहे आपलं चार साडेचार तासात. चांगलं आहे, म्हणजे वाईट काही नाही, कारण रविवार आहे, रविवारी धंदा होत नसतो मित्रांनो. होत नसतो म्हणजे कमी होतं, कारण सगळे घरीच असतात ना आणि घरच्या गाडीवरच फिरणार, बाहेर जरी फिरायला निघाले तरी थोडी ना आपली रिक्षा बुक करणार आहे. तर चला मित्रांनो, निघालो तर निघाल नाही संध्याकाळी, नाही तर मग.